पहिले तर माझं नाव सोनिया मनोज मुरबाडकर आहे. मी कल्याण कुंभारवाड्यातली. आमच्या इथे सगळं मातीची वस्तू मिळते आणि जे फायबरमध्ये गौरींचा उपयोग चालू आहे ना, त्याच्या तर विरोधातच आहे मी. जेणेकरून मातीची वस्तू घ्यायला तुटलं की माणूस आट म्हणजे जो धावपळ करतो ना, ती स कालांतरानंतर विसरून जाणार. हा जो फायबरचा जो प्रकार आहे ना, हा पूर्णपणे बंद झाला पाहिजे. माझा तर हेतू हाच आहे, कारण की मातीला जो अं, पण आहे ना, तो फायबरला नाहीये. पण टिकाऊ ना, यूज अँड थ्रो वाल्यासारखं म्हणजे ते फायबरमध्ये जाणार, पण हे तसं नसावं मातीमध्ये. आणि मातीची वस्तू मातीमध्येच पाहिजे आपल्याला, कारण की मातीत जायचंय. आणि हीच जी वस्तू मूर्तीची जो प्रकार आहे ना, आता हा मुखवटा जर का तुम्ही फायबरमध्ये गेला, कालांतरानंतर गणपती सुद्धा फायबरचे मागतील गिरायक, पण ते नको. जे तुम्ही म्हणतात ना प्रदूषणामध्ये पीओपी ला बंद करा, त्याचा काही इश्यू नाहीये. जो फायबरला इश्यू आहे ना, तसं पीओपी ला काही इश्यू नाही. बस एवढंच सांगणं आहे की फायबरमध्ये जे मुखवटे फायबरचं जे मागतात ना, ते गिरायकांनीच नाही मागावा. बस एवढंच सांगणं आहे आमचं.